पीएम किसानचे सहा हजार आणि नमो किसान योजनेचे सहा हजार, केंद्र शासनाचे आणि महाराष्ट्र शासनाचे असे एकूण बारा हजार रुपये वार्षिक शेतकऱ्यांना मिळतात. पण यामध्ये सर्वच शेतकऱ्यांना पैसे मिळतात का? तर या योजनेपासून अनेक शेतकरी पात्र असून सुद्धा वंचित झालेले आहे. उदाहरणार्थ त्यांचं लँड सीडिंग नो आहे. हे लँड सीडिंग येस करण्यासाठी अनेक ठिकाणी उदाहरणार्थ तहसील कार्यालयात भेट देतात, पण तहसील कार्यालयात कृषी विभागाकडे जा अशी अनेक कारणे आपल्याला भेटत असतात. त्याचबरोबर अन्य अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत. उदाहरणार्थ वारस झालेला आहे, मृत्यू झालेला आहे, त्याची वारस नोंद करणे म्हणजेच पीएम किसानचा लाभ घेणे, तसेच आधार सीडिंग, लँड सीडिंग चुकून अपात्र झालेल्या शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहावं लागत आहे. यासाठीच आनंदाची अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाने एक, एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आपली नोंदणी तसेच आपले ही पोर्टलवरची दुरुस्ती कशा पद्धतीने करून मिळणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चॅनलवरती नवीन असाल, शेतकरी असाल, आता सबस्क्राईब करून ठेवा. पाहू शकता आपल्याला हा शासन निर्णय आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यताबाबत. आता पहा, तहसील ठिकाणी जाता पण तुम्हाला मनुष्य कर्मचारी भेटत नाही स्पेशल पीएम किसानसाठी. तर या संदर्भातील हा व्हिडिओ आहे, ते पाहू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही एक दोन दोन हजार एकोणीस पासून राबवण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरीच्या कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता तसेच हे तीन हप्ते मिळणार आहेत, म्हणजे सहा हजार मिळतात. त्याचबरोबर नमो किसान योजनेचे सुद्धा सहा हजार रुपये तीन हप्ते आपल्याला भेटत असतात. तर पहा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हेच देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनाचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. पण पहा, यामध्ये पहा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी ई केवायसी प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, तसेच मयत लाभार्थ्यांच्या वारसांची नव्याने नोंदणी करणे, स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे, नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर दोन्ही योजनेचा कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांचा सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्याची विनंती क्रमांक तीन च्या पत्रान्वये संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी केली आहे. तर पहा, यातून महत्वाची बाब म्हणजे इथे आपल्याला पाहू शकता नियुक्ती करण्यात येणाऱ्या कार्यालयाचे नाव. आता कोणकोणत्या कार्यालयात किती पद नेमण्यात आलेली आहेत ती तुम्ही पाहू शकता. आपण पाहूया तालुका नोडल अधिकारी पीएम किसान तथा तालुका कृषी अधिकारी कार्यालय मुंबई व मुंबई शहर वगळून. पहा, यामध्ये संगणक चालक तीनशे पंचावन्न म्हणजे प्रत्येक तालुक्यासाठी एक संगणक चालक भेटणार आहे आणि या संगणक चालकाने संपूर्ण ही कामकाज करायची आहेत. अशा पद्धतीने मित्रो, हा महत्वाचा जी आर का आहे तर पहा, आपल्या ह्या सर्व बाबी अटींची पूर्तता करण्यासाठी आपण सर्व कागदपत्र घेऊन तहसील ठिकाणी कृषी अधिकारी यांच्याकडे भेट देतो, पण त्यांच्याकडे मनुष्यबळ अभावी तुमचा हा प्रस्ताव किंवा पीएम किसान चे लाभ भेटण्यापासून तुम्ही वंचित राहता. आता पहा, पीएम किसान मध्ये जे पात्र शेतकरी आहेत तेच नमो किसान मध्ये पात्र असतात, त्यामुळे नमो किसान साठी सेपरेट असा अर्ज नाही आहे, तुम्हाला पीएम किसान मध्ये पात्र होणं गरजेचं आहे. पीएम किसानचा स्वतः घरी बसल्या फॉर्म ऑनलाईन भरू शकता. तो ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हा व्हिडिओ संपताच इथे एक लिंक येईल, याला क्लिक करा आणि तो व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. खूप महत्त्वाचा शासन निर्णय राज्य शासनाने केलेला आहे. पुन्हा भेटूया महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.